चालू केलं हा केलंय का? नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र असून कळंब धाराशिव आपलं सहर्ष स्वागत आहे. काकाजी नमस्कार.
नमस्कार.
तर अ, आजचा आपला विषय आहे महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना एम आर जी एस वृक्ष लागवड याच्याबद्दल आज आपण माहिती देणार आहोत.
हम्म. हम्म.
तर अ, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत कुठले कुठले घटक येतात? एक फळझाडे लागवड येते, वृक्ष लागवड येते, फुल फुलपीक लागवड येते, औषधी वनस्पती म- आणि मसाला पिके, गांडूळ खत आहे, नाडेप आणि कंपोस्ट युनिट आहे आणि रेशीम उद्योग विकास आहे.
हम्म.
या सात घटक आपल्यामध्ये येतात. तर आज आपण त्यातलं फळबागेचं बघू. तर ह्याच्यासाठी क्षेत्र मर्यादा असती पाच गुंठे ते दोन हेक्टर पर्यंत, कमीत कमी पाच गुंठे ते तो दोन हेक्टर पर्यंत.
कमीत कमी पाच.
आता ह्याचा अर्ज करण्याचा कालावधी असते एक जून ते तीस नोव्हेंबर.
हम्म.
या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज केला तर ते तुमचा अर्ज ग्राह्य धरला जातो.
हम्म.
तर ह्याच्यासाठी कागदपत्र कुठले लागते? सात बारा आठ आधार कार्ड लागते, नॅशनल बँकेचं पासबुक म्हणजे पैशासाठी, जॉब कार्ड लागते, ग्रामपंचायतचा ठराव लागते आणि जर सदरील शेतकरी एस सी आणि एस टीचा असेल तर त्यांना कास्ट सर्टिफिकेट लागते.
हम्म. हम्म. हम्म.
तर ह्याच्यामध्ये फळपिके टोटल फळपिके एकोणसाठ आहेत.
बर.
महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ फळपिके लागतात, म्हणजे ग्राह्य आहे त्याच्यामध्ये. तर आपल्या भागात कुठलं चालतंय? आंबा आहे, काजू आहे, चिक्कू आहे, पेरू आहे, संत्रा आहे, मोसंबी, कागदी लिंबू, नारळ, बोर, सीताफळ, आवळा, चिंच, कवड, जांभूळ, कोकण, फणस, अंजीर, सुपारी, बांबू, साग असे एकोणसाठ प्रकारचे येतात.
हम्म. हम्म.
एकोणसाठ प्रकारचे फळपिके आहेत. आणि त्याच्यानंतर औषधी वनस्पती पण आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
औषधी वनस्पती कमीत कमी सोळा औषधी वनस्पती आहेत. अर्जुन आहे, आसन आहे, अशोक आहे, बेहडा, हिरडा, बेल, टेटू असे रक्तचंदन.
हम्म.
मसाला पिकं कुठले येतात की मसाला पिकं येते लवंग येते, मिरी येते, दालचिनी येते, जायफळ येते, ही कोकण कोकणासाठी.
हम्म.
आता फुलझाड बी आहेत समजा काही आले तर, तर गुलाबासाठी पण आहे, मोगरा आहे, निशिगंध आहे आणि सोनचाफा असे चार फुल पिकासाठी.
हम्म.
आता ह्याचं अनुदान कसं असते, पहिल्या वर्षी जेवढं एस्टिमेट असेल त्याच्या पन्नास टक्के, दुसऱ्या वर्षी तीस टक्के आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के, असे तीन वर्षामध्ये शंभर टक्क्याचं अनुदान आहे.
हम्म.
आणि याच्यामध्ये विषय म्हणजे कुशल अकुशल आहे.
हम्म.
रोपाचे वगैरे लागवडीचं कुशलमध्ये निघते आणि बाकीचं मजुरीचं असं निघतंय. तर आता सर्व आपल्या ग्रामपंचायतला मंगरुळतर्फे कृषी विभागातर्फे सगळ्याला आव्हान आहे की पुढच्या काही दिवसामध्ये ज्यांना एम आर जी एस मधून लागवड करायची त्यांनी सात बारा आठ आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, जॉब कार्ड, ग्रामपंचायतचा ठराव आणि जर शेतकरी कास्टमध्ये असेल एस सी एस टी तर जातीचा दाखला, एवढे कागदपत्र आणून ग्रामपंचायत कार्यालयात सादर करावे. ज्याला लाभ घ्यायचा आहे त्यांनी म्हणजे जे पुढे चालून त्याचं एस्टिमेट वगैरे बनवून घेऊन कारवाईला सादर करता येईल. तर ज्यांना इच्छुक आहेत त्यांनी पुढच्या आठ दहा दिवसामध्ये कागदपत्र सादर करा. हा, चला, धन्यवाद.